Sandhya Pol cooking क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल टिक्का ग्रेव्ही किंवा रेड ग्रेव्ही. आता ही रेस्टॉरंट स्टाईल टिक्का ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारं साहित्य: टोमॅटो 3 मोठे, एकाचं वजन 92 ग्रॅम, असे 3 टोमॅटो 92-92 ग्रॅमचे घेऊन त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. तेल 3 टेबलस्पून, एक कांदा त्याचा छिलका काढून वजन करून 92 ग्रॅम करून त्याचं बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे, तुकडे केलेले आहेत. आणि काजू 4 ते 5 टेबलस्पून, हिरव्या मिरच्या 3 बारीक चिरून घेतलेल्या आहे, 20 ते 25 कोथिंबीरीच्या दांड्या, लसूण तुकडे 1 टेबलस्पून, बारीक चिरलेला कांदा 2 टेबलस्पून, बारीक चिरलेला टोमॅटो 2 टेबलस्पून, खडे मसाले 1 तेजपत्ता, 1 दालचिनी, 1 मोठी विलायची आणि 4 हिरवी विलायची, जिरे पावडर 1 चमचा, हळद थोडीशी, धने पावडर 2 टेबलस्पून, अख्खे जिरे 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर 1 टेबलस्पून किंवा 1.5 टेबलस्पून घेऊ शकता. गरम मसाला एव्हरेस्टचा 1 चमचा किंवा 1.5 चमचा घेऊ शकता आणि orange red colour powder Bush कंपनीची थोडीशी आणि कसुरी मेथी,
आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून.
चला तर बनवूया रेस्टॉरंट स्टाईल टिक्का ग्रेव्ही. चला तर बनवूया रेस्टॉरंट स्टाईल टिक्का ग्रेव्ही. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेल टाकूया, कांदा टाकूया, टोमॅटोचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो तुकडे टाकल्यानंतर काजू टाकून घेऊया, तेजपत्ता, दालचिनी, मोठी विलायची आणि हिरवी मिरची, हिरवी विलायची हे खडे मसाले टाकून घेऊया आणि कोथिंबीरीच्या दांड्या 20 किंवा 25 आणि काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊया. काश्मीरी मिरची पावडर टाकल्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सामग्री मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
थोडंसं पाणी टाकून झाल्यानंतर 5 ते 6 मिनिट हे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. चला तर आपण झाकण काढून घेऊया. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण यामधील तेजपत्ता काढून टाकायचा आहे. दालचिनीचा तुकडा एक टाकला होता तो काढून टाकायचा आहे आणि मोठी विलायची हे फ्लेवरसाठी टाकलेलं होतं ते काढून टाकायचं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपण आता परतून घेतलेले मसाल्यांचे आपण मिक्सरमधून पेस्ट काढून घेतलेली आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 3 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. जिरं टाकून घेऊया. जिरं टाकल्यानंतर लसूण तुकडे टाकून घ्यायचे आहे. कांदा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. सोनेरी कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. टोमॅटो टाकूया. सुरुवातीला आलं लसणाची पेस्ट सांगायचं मी विसरले, ते 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घेऊया. 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. परतून झालेला आहे. आता गरम मसाला टाकूया.
धने पावडर टाकून घ्यायची. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकूया. जिरे पावडर 1 चमचा टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद. असं सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडेसे पाणी टाकून घेऊया आणि 3 ते 4 मिनिट हे मसाले शिजवून घेऊया, परतून घेऊया. आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, मसाले शिजवून झालेले आहेत, परतून झालेले आहेत. आता या स्टेपला मिक्सरमधून बारीक केलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. मिक्सरमधून बारीक केलेली पेस्ट टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे. आता कसुरी मेथी टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी टाकल्यानंतर गरम पाणी घ्यायचं आहे, 1/4 कप ते टाकून घ्यायचं आहे. गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरम पाणी टाकून झाल्यानंतर ऑरेंज रेड कलर पावडर थोडीशी टाकायची आहे. रेस्टॉरंटमध्ये ऑरेंज रेड कलर पावडर टाकली जाते टिक्का ग्रेव्हीमध्ये, तर आपण देखील थोडीशी orange red colour powder Bush कंपनीचा तो टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. ऑरेंज रेड कलर पावडर टाकल्यानंतर अर्धा चमचा किंवा थोडंसं आवश्यकतेनुसार मीठ टाकून घेऊया आणि 3 ते 4 मिनिट तेल सुटूपर्यंत ही ग्रेव्ही परतून घेऊया. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता ही ग्रेव्हीला कडेनी पॅनमध्ये तेल सुटलेलं आहे. आपली ही रेस्टॉरंट स्टाईल टिक्का ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही ग्रेव्ही फ्रीझरमध्ये हवाबंद डब्यात 15 दिवस ठेवू शकता आणि तुम्हाला फ्रीझरमध्ये 15 दिवस ठेवायची असेल ही ग्रेव्ही तर तुम्ही 6 ते 7 टेबलस्पून तेल घेऊन ही ग्रेव्ही बनवायची आहे.